आणि माझी जिम्मेदारी वाढली आहे. काय लोक आहे ना, प्रचाराला लोकांना जमा करतात, तुम्ही स्वतः मा- मला बोलून मला मी तुम्हाला जास्त बोलू शकत नाही, मला बोलायला जास्त येत नाही आहे, फक्त मराठी बोलायला प्रयत्न करतो, सत्तर टक्के बोलतो, पुढच्या इलेक्शनला हंड्रेड पर्सेंट बोलेल. आणि माझी एवढी जिम्मेदारी वाढली आहे की तुमच्या कॉम्प्लेक्सच्या काही पण इश्यू होऊ द्या, की मला जिंकू द्या का पडू द्या, असा नाही, तुम्ही असा विचार करू नका. मी तुमच्यासाठी सदैव तत्पर राहील, कधी पण बोलवा, कुठला इश्यू.
तुमच्यानंतर ना रोहित दादाला दोन शब्द बोलू द्या. रोहित दादा पण पुन्हा नाही.
आम्ही एवढं तुम्हाला सांगू.
प्रश्न मांडले आहेत. मला वाटत नाही का यांच्यासोबत अजून कोणाला बोलण्याची गरज लागेल. तरी मी आठवण करून देऊ इच्छितो की मागच्या इलेक्शनच्या वेळेला अ, साहेब इथे उपस्थित होते आणि त्यावेळेला आपण अ, एक मुद्दा मांडला होता. अ, आपले आप्पा धामणसकर देखील उपस्थित होते आणि साहेबांनी त्यावेळेला आपला सी सी टी व्हीचा जो प्रश्न होता तो सोडवला होता. त्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत साहेबांसाठी, का त्यांनी आपल्यासाठी ही एक ॲक्टिव्हिटी चालू करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खर खरंच खूप खूप आभारी आहोत. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तोच आहे जो मॅडमने इथे उपस्थित केला आहे का साहेब, आम्हाला जो जेव्हापासून हे कॉम्प्लेक्स झालंय तेव्हापासून फ्लोरिंगची समस्या वारंवार आम्हाला या गोष्टीला सामोरे जावं लागतंय. आणि आता तुम्ही बघू शकता की हे खूप खड्डे वगैरे झाले, पावसातून त्रास होतो आणि उंद उंदीर घुशींचा तर त्रास आहेच. अ, तर त्यावरती आपलं सहकार्य असावं अशी आमची इच्छा आहे. तर यावर मी आपली प्रतिक्रिया प्रतिक्रिया इच्छितो.
नमस्कार. मला इथे बोलवला आणि माझा एवढा मोठा सत्कार केला, त्याच्यानिमित्त मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि मेन काय, मागच्या इलेक्शनला मी दहा वर्षापूर्वी एकदम नवीन होता, त्या टायमाला तुमचे सर्व लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला. आता तो तुम माझे काम पण बघितले असेल आणि माझे तुमचे संबंध अजून जवळचे झाले आणि मी अप्पांच्या शब्दाला टाळू शकत नाही. आणि तुमच्या पण माझे सगळ्यांचे जो ताईंनी सांगितलं आहे, जेवढे सब सब्जेक्ट आहे आणि अजून काय राहिलं असेल ना, त्याला पण ॲड करा आणि मला एक लिस्ट यादी जा बनवून द्या. सगळे कामांची सुरुवात उद्यापासून सुरू करतो. असं नाही की करू बघू, असं काय नाही. उद्या जे सी बी बोलवतो, तुमचे जेवढा हा सगळा जो जो आहे ना आपला फ्लोरिंग, त्याला काढून नवीन कॉन्क्रीट बांधून देतो. तुम्हाला पुढच्या एक महिन्यानंतर तुम्हाला फिलिंग वाटेल की ही हा कॉम्प्लेक्स आपला नवीन आहे. आणि बाकीचे पण जो बाहेरचा सिनियर सिटीजनचा कट्टा जो होता तो मीच सुचवला होता. माझी इच्छा होती की आपल्या एरियात जास्तीत जास्त सिनियर इथेच बसतात, चौधरी काका असू द्या, काके काका आहे, सगळे बसतात इथे, तो पण करून घेऊ. आणि मेन काय, आमच्या आपण जो राजकारण करतो ना, सामाजिकता पाहिजे राजकारणात.
पोटापुरता राजकारण नको आहे, आपल्यापुरता राजकारण नको आहे, सहभागिता पाहिजे. सगळ्यांना जो काम वाटत असेल तसं काम करायला पाहिजे. काय भोईर साहेब, बरोबर ना? आपले रोडचे आणि गटरचे हंड्रेड पर्सेंट काम होत चालले. मी पुढच्या पंधरा दिवसात एक बॅनर लावणार आहे. कुठेही कॉन्क्रीट रोडची गरज असेल, गटरची गरज असेल तर मला तुम्ही सुचवा, मी दुसऱ्या दिवशी काम चालू करेन. आता आमच्या ऑफिस जेव्हा संजय पातकरांच्या ऑफिस आहे तिथे पंधरा बिल्डिंग नवीन आली आपल्या वार्डात, सल सल शिल्पा, सरमिली, मनीष टेरेस, नालंदा. तर तिथे आज आम्ही मीटिंग लावली होती. त्यांना आम्ही त्यांना भेट घेऊन त्यांना सांगितलं की तुमचे जो काम आहे ते आम्हाला अगोदर सांगा, तुमचे काम झाल्यावर तुमच्याकडे मतदान मागायला येणार आहे आम्ही. तो मेन आम्ही तुम्ही सगळे एक सामाजिक आहे, त्या हिशोबाने आपला काम आहे ना, आपला एरिया आणि दुसरा जो मेन काम आहे रोडचे गटरचे सगळे काम झाले. पुढच्या पाच वर्षात आहे ना आपला चौक कसा पाहिजे, आपला गार्डन कसा पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या पाच वर्षात काम करायचे आहे. आता तुम्ही बघितलं असेल की त्या दिवशी पंडित दीनदयाल उपाध्यायांची जयंती होती, त्या निमित्ताने आपण जो हा रोड जो सरळ जातो ना तिथे आपला, तिथे किती झाड उभे होते, किती गंदगी होती, घाण दिसत होता, तो सगळा आम्ही साफ केला. आणि तिकडचा जो काम चालू आहे मी माझ्या स्वतःच्या खिशातून करतो. माझे विरोधकांना माझं आव्हान आहे की तुम्ही आर टी आय टाकून बघा, जर तिथे नगरपालिकाचा एक रुपया असेल तर. तर तुम्ही एवढा मला मान देतात, तो मान प्रत्येक माणसाला भेटत नाही आहे. आणि माझे हे मतलब भाग्य है आणि पिछले जन्म की मेरी कुछ तो भी अलग कमाई है कि इतना आप लोग प्रेम करते हो, और मैं आपके प्रेम पे हमेशा खरा उतरने की पूरी कोशिश करूंगा. और आपके कोई भी काम को आप बोलो और हक से मांगो, झगड़ा करके मांगो, और मैं हमेशा आपके साथ खड़ा रहूंगा. Thank you, धन्यवाद. पेवर आता नवीन पेवर आहे, त्याला कुठेतरी आपण वापरता येईल आपल्याला. मी पेवर येथे मागवतो, तुम्हाला जर तुम्ही बघून घ्या, लेडीज लोकांनी जर बोलले की हा हे लावा तरी जर ते लावणार नाही तर परत नवीन आणून लावीत नाही असं. आणि तुम्हाला इथे नाही बाकी ठिकाणी पण पेवरांची काय कुठे अप्पा गरज असेल, इथे असेल, कुठे असेल मला सांगा. भरपूर पेवर आहे माझ्याकडे. दुसरे लोक काय करतात, ते पेवर विकतात, ते जाऊ देत त्यांचं काम ते करतात. आपण करू नाही तो आपण व्यवस्थित तुम्हाला बेंचेस वगैरे पाहिजे तर बेंचेस वगैरे आपण लावून देऊ. आणि आपल्या या एरियात जर लेडीज कट्ट्याची पण गरज असेल, तुम्ही मला मला सूचना नाही, तुम्ही जर माझी ताई बहिणींनी मला सांगितलं आम्हाला या कॉर्नरमध्ये लेडीज कट्टा बनवून द्या, मला जगा दाखवा, लेडीज कट्टा पण बनवून देईल मी असं. Okay, thank you.
हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. नगरपालिकेने सी सी टी व्ही कॅमेरे सगळीकडे बसवलेत. आपल्या चाळीस फुटी रोडला सी सी टी व्ही camera कुठंच नाही. शिव सत्कार मंदिरपासून ते मोठे कमानीपर्यंत तर सी सी टी व्ही कॅमेरे या रोडला मिळाले तर आणखीन काम सोपं आणि सरळ होईल.
कुठेच नाही, कुठेच नाही.
तुमच्या तुमच्या गेटला चार कॅमेरे लावले चारही साईडला, बरं आहे ना?
नाही, ऑलरेडी आहे, फक्त बाहेरच्या सेफ्टीसाठी आम्हाला कॅमेरा.
चालेल, मी माझ्या माणसाला पाठवतो समीर बरोबर, तुम्ही तुमच्या हिशोबाने लावून घ्या.
अजून एक महत्वाचं,
ये ना माईक.
हॅलो, आपल्या इथे एवढा सुंदर तलाव आहे, बरोबर? तर त्याच्यामध्ये जर बोटिंगची व्यवस्था झाली, लोकांना एंटरटेनमेंट पण होईल आणि फिरता पण येईल.
नाही काय आहे, तो तो थोडा रिस्की आहे. नाही, बोटिंग मी माझ्यातर्फे टाक करून देईल, पण त्याच्यात काय माहिती आहे का, बरेच पोरं कोण दारू पिऊन आला काय आला. मागच्या टायमाला मागच्या टायमाला एक पोरगा बुडाला होता.
चालू केलं.
ती नगरपालिकेने जर चालू केली, आपण काय करू, नगरपालिकेत प्रस्ताव मांडू आणि त्याच्यातून कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करू. असं आहे काय, आपण बोटिंग टाकू शकतो, पण त्याला सांभाळणं फार मोठी जिम्मेदारी. आपण बोटिंग टाकून दिली आणि कोणाचे चार पोरं तिथे बसा बसून जर आतमध्ये गेले आणि काही घटना झाली तर लोक जेवढं नाव नाही काढणार, बोलतात काय गरज होती बोटिंगची, असं आहे. तो थोडा सेन्सिटिव्ह इश्यू आहे. पण आपण आहे ना पुढच्या टायमाला नगरपालिकेत शंभर टक्के एक मुद्दा मांडू आणि त्याच्यातर्फे लिगली एक कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करू. त्याला बोलू, बाबा तुम्ही दहा रुपया घ्या की पाच रुपया घ्या बोटिंगचे, जो काय असेल नगरपालिकाच्या उत्पन्नातून असेल, तो नियमाच्या हिशोबाने करून घेऊ असं आहे. आणि तुम्हाला एक अजून सूचना देतो, पुढच्या इलेक्शन जर पॉझिटिव्ह गेला ना तर या तल्याला पाच कोटीच्या कारंजा बसवणार. पाच कोटीच्या अख्ख्या बदलापूर, अंबरनाथ, कल्याणला तो कारंजा तुम्हाला भेटणार नाही आहे. आणि गार्डन गार्डन मी पंचावन्न लाखात तयार केला होता, नंतर त्याच्यात थोडासा त्रास झाला. माझी मिसेस आजारी होती, काकूंना माहिती आहे, डॉक्टर बोलत होते की एक महिना चालेल, दोन महिना चालेल, त्याच्यामुळे माझे दोन वर्ष वाया गेले. गार्डनवरती परत मी लक्ष घालणार आहे. गार्डन आणि तलाव आपला असं मेंटेन ठेवलं की लोक आपल्या एरियाला बघायला येणार आहे. आणि नंतर जेवढे आपले चौक आहे त्याच्यात आम्ही एक एक वस्तू अशी आणणार आहे ना का लोकांना वाटायला पाहिजे का युरोपमध्ये आलो असं आहे. एक एक वस्तू आणू असं आहे.
नाही, खरोखर आपला एरिया भरपूर सुंदर आहे आणि खरंच डेव्हलप झाला पाहिजे. नक्की तुमच्या मार्फत तर नक्कीच होईल या आशा बाळगतो.
धन्यवाद साहेब. आणखी एक प्रश्न आहे साहेब की आपल्या सोसायटीला आपल्या सोसायटीला म्हणण्यापेक्षा गायकवाड नगरच्या संपूर्ण म्हटले संपूर्ण गायकवाड नगरकरांकडून कंप्लेंट अशी आहे की प्यायच्या पाण्याचा जो पुरवठा जो आपला कॉन्क्रिटीकरण करण्याच्या अगोदर होता तर तो आता बऱ्याच प्रमाणात खंडित करण्यात आलेला आहे, कमी करण्यात आलेला आहे.
कमी जास्त.
तर म्हणजे घ- सगळ्यांच्या घरचे बोलतायत का इतका पाऊस पडला का मुंबईची तुंबई झाली आणि आमच्याच घरात पाणी नाही. तर अ, मला वाटतं आमचे अध्यक्ष माननीय धामणसकरांना देखील हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला होता आणि त्यांनी त्याची कंप्लेंट देखील केली होती. ते साहेब पण आले होते, पण ते साहेब आले तर फक्त चार दिवस साहेब पाणी बरोबर येतं आणि त्याच्यानंतर पुन्हा ते म्हणजे ते लोक तिथून पाणी सोडतात, ते कमी सोडतात. तर अ, तुम्हा तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही या गोष्टीकडे पण एक अ, महत्त्वाचा मुद्दा आहे, तर तुम्ही या गोष्टीकडे पण एक लक्ष घालावे.
बदलापूरमध्ये पाच टाक्यांचं काम चालू आहे, त्याच्यातून दोन टाकी चालू झाली आहे. आणि प- पाणीचा एक मुद्दा आहे, तो ही खरी खरी गोष्ट आहे आपा, पाणीचा मुद्दा आहे. पूर्वी जो तीन तास पाणी सोडत होते ते दोन तासावर आले, त्याच्यानंतर दीड तास झाला.
एक तास.
आणि आम्ही हा रोड टाकताना आहे ना, हा पाईप पण नवीन टाकली गेली होती. असं नाही की जुनी पाईपला बेंड लावला असेल, मी स्वतः लक्ष घालून पाईप नवीन टाकले होते. तरी पण आता हे जे पुढची दोन तीन टाकी आहे ना, ती चालू झाली तर आपल्याला शंभर टक्के थोडा फायदा होईल. और एवढाच होईल की जो पाणी एक तास दीड तास होतं त्याच्यात थोडा टाईम वाढून देतील असं आहे. आणि माझ्या हातात, मी एक छोटा नेता आहे, मतलब पाणीचा इश्यू आहे ना तो शहर लेवलचा आहे. माझ्या हातात जर कुठे तुम्हाला बोरिंगची गरज असेल एक्स्ट्रा पाणीची, तर ती मी शंभर टक्के माझ्याकडनं होत असेल तर शंभर टक्के तुम्हाला अप्पा कुठे मतलब कुठल्याही सोसायटीला, असं नाही की तुमची सोसायटीला, बाजूला पण बोरिंग कमी असेल तर मी बोरिंग मारून देईल असं. त्याच्यातून आपण आहे ना वरती जो टाकी असतात दोन असतात, दोन पार्ट असतात, एक पिण्याच्या पाणी आणि एक दुसरा, तर त्याच्यातून यूज करू शकतात. आणि पुढच्या मला वाटतं तीन चार महिन्यामध्ये पाणीमध्ये शंभर टक्के वाढ होणार आहे. आमदार साहेबांबरोबर आमची चर्चा असते. ते तीन टाकी जी पुढची आहे ना ती चालू झाली की शंभर टक्के आपला फायदा भेटणार आपल्याला.
सर, अजून एक मुद्दा आहे, इलेक्ट्रिसिटी कट ऑफ भरपूर होते.
नाही, त्याच्यासाठी आहे ना काय झाला, बदलापूरची जी जुनी घटना होती ना त्या हिशोबाने लाईटची व्यवस्था होती.
बरोबर.
मध्ये एवढा मतलब एकदम तुरुंगसारखा आला इलेक्ट्रिसिटीचा. डेलीची आमची झोप उडाली. आम्ही तीन वाजेपर्यंत व्हॉट्सअपवर राहायचो. M M P M S C बीचे लोक आहेत ते ऑफिसर आहेत, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत होतो. नंतर आमदार साहेबांनी एम एस सी बीचे बोर्डचे जो व्हाईस चेअरमॅन आहे पाठक साहेब, त्यांना इथे बदलापूरला बोलवला आणि त्यांनी आम्हाला पन्नास ट्रान्सफॉर्मर सँक्शन करून दिले. मला वाटतं दहा बारा ट्रान्सफॉर्मर लावून झाले, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर त्रास कमी झाला, पूर्वीसारखा नाही राहिला.
कमी झाला, ऑलमोस्ट कमी झाला.
आणि आणि अजून ज जसे पन्नास ट्रान्सफॉर्मर लावून मतलब काम होईल पूर्ण, त्यावेळी आपल्याला गरज लागणार नाही. आणि दुसरा आपल्याकडे जो सप्लाय आहे ती आज नाही तर एक वर्षानंतर टाटाची सप्लाय भेटणार आहे. तो हा जो पन्नास वर्षापूर्वीची जो व्यवस्था होती ती आता पुढच्या दोन चार महिन्यामध्ये एकदम चेंज भेटेल आपल्याला.
ॲक्च्युली सर, प्रॉब्लेम काय आहे इलेक्ट्रिसिटीचा, जो वरतून जे वायर जाते, ॲक्च्युली ग्राउंडिंग व्हायला पाहिजे, तर त्यांनी इलेक्ट्रिसिटी कट ऑफ होण्याचे चान्सेस भरपूर कमी आहे.
नाही, आता इलेक्ट्रिची इलेक्ट्रिकचे जो पॉईंट्स आहे ना त्याच्यात काय झालं, पुढची यांची तीच स्कीम आहे की आपल्याला ग्राउंड लेवल करा. आता आमच्या वार्ड जिथे मी राहतो ना तिथे अंडरग्राऊंड झालेली आहे.
हम्म.
आता पुढची आपली पण सँक्शन करून घेऊ त्यांच्या साहेबांच्या मागे लावून.
आपला हा ट्रान्सफॉर्मर पण भरपूर ओल्ड झाला आहे.
नाही, जर तुम्ही मला जर जगह दिली ना एक्स्ट्रा, तर मी एक एक एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्मर पण लावू शकतो. एक इथे लावला होता जयसिद्धी गणेशच्या समोर, पण त्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतला, त्याच्यामुळे एक ट्रान्सफॉर्मरची आपल्याला गरज आहे. तर मी काल पण सूरज मुठेलला बोललो होतो की आपला जो बाल दफ दफनभूमीचा जो पार्ट आहे मागच्या, तिथे आपण एक्स्ट्रा एक ट्रान्सफॉर्मर लावून घेऊ.
करेक्ट, ट्रान्सफॉर्मर लावू शकतो.
तो एक ट्रान्सफॉर्मरचा काम झाला ना, आपला लोडचा प्रॉब्लेम एकदम निघून जाईल शंभर टक्के. आणि तो काम आहे ना शंभर टक्के एक दोन महिने तीन महिन्यामध्ये आपण करून घेऊ.
कोणा समाजात आणखी असेल तर त्यांनी.
मला सांगण्याची काही गरज नाही असं मला वाटतं, तरी पण आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थिती दाखवली आणि आप-, आपल्यासारखा नेता आम्हाला लाभणं हे खरंच आमच्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. तरी आमच्या संपूर्ण कॉम्प्लेक्सतर्फे आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी कधी मी कधी भाषण दिलं नाही, पहिल्यांदा बोलतोय मी, ते पण संतोष दादांनी बोलले म्हणून बोलतोय. फक्त असं आहे की आम्ही जे बाबा बोलले की आम्ही समाजकारण करतो, कधी राजकारण करत नाही. बाबा आम्हाला नेहमी बोलतात की जर आम्ही शंभर रुपये कमवतो ना, तर त्यापैकी तीस रुपये समाजासाठी खर्च करतो. तर मी फक्त तुम्ही सगळ्यांना विनंती करणार की माझे बाबा सगळ्यांसाठी नेहमी केलंय आणि करत राहणार, तर या टायमाला आम्हाला पूर्ण सपोर्ट करा, कारण आम्ही निवडून आलो तर पूर्ण अजून चांगले कामं करणार, असं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे. Thank you, thank you.